तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या न्यू यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे न्यू ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग खूप दिवसानंतर शूट करत आहे मी. काही कारणामुळं मी ब्लॉग काढलेला नाही. तर आज सकाळ सकाळी नाश्ता चालला आहे, चाय चपाती. तर आता खूप दिवस झाले व्हिडिओ टाकून, पंधरा दिवस झाले व्हिडिओ नाही आला.
मग बायको घेते ना.
बायको गेली मला सोडून गावाला. म्हणजे आज बायको आली तर आज व्हिडिओ पण येणार.
हम्म.
बघा चपाती तूप लावून. तुम्ही सकाळी नाश्त्याबरोबर चाय सोबत काय खाता ते कमेंट सेक्शन मध्ये सांगा.
बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
चला तर आता भेटूया गोवंडी स्टेशनवर. बघू शकता तुम्ही वाशी मुंबईची गाडी बघा, काही दिवसांना पाणी बघू शकता आता बेलापूर स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे. माझ्या पाठीमागं बेलापूर स्टेशन, बेलापूर स्टेशनच्या बाहेरचा परिसर. तर मी आता जॉबवर चाललेलो आहे इथून. स्टेशन पासून मला किमान पंधरा मिनिट चालावं लागते जॉबसाठी.
लाईफमध्ये काहीतरी स्ट्रगल करल्याशिवाय पुढे जात नाही. स्ट्रगल तर करावं लागेलच आणि तुमचा सपोर्ट असला तर स्ट्रगल पूर्ण, त्याची मेहनत पूर्ण रंग येईल. फक्त चॅनलला ज़्यादा से ज़्यादा तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. बेलापूरमधून जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर कमेंटमध्ये सांगा. वरतून एवढं गरम होतंय ना, काय सांगावं तुम्हाला. ऊन पण तेवढाच आहे, गरम होतंय खूप. जिंदगीमध्ये स्ट्रगल केल्याशिवाय काय नाही बाबा, पुढं तर चवाल चलायला लागणार आहे. आणि तुमचा सपोर्ट असला तर लवकरच मी वन के सबस्क्रायबर पूर्ण करणार. तिथून एवढंच चलायला लागतं ना भावानो, तुम्हाला काय सांगा. आणि वरतून एवढं गरम होतंय, जाम गरम होतंय वरतून. बघू शकता पूर्ण. आता तर सध्या तर पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे एवढं गरम नाही होत, आभाळ आलेलं पूर्ण. लाईफमध्ये असं एक तरी मोठं स्वप्न आहे हे इथं जेवढ्या गाड्या पार्किंगला आहे त्याच्यातून एकतरी गाडी घ्यायचा एम ठेवतोय मी. लाईफमध्ये एवढा मोठा होणार, एकतरी गाड्या घेईन मी, हे माझं स्वप्न. आणि हे स्वप्न फक्त तुम्ही करू शकता. तुम्ही मला सपोर्ट केला तर हे गाडी घ्यायला काही हरकत नाही. तर माझं मोठं एवढं आहे की तुम्ही चॅनल जादा जादा सपोर्ट करा, ठीक आहे. तर आता फायनली जॉबवरून सुट्टी झाली, तर आता निघालो रिक्षाने स्टेशनकडे.
बेलापूरला.
रस्ता खराब. आलेलो आहे बेलापूर स्टेशनला, पण ही ट्रेन आता कॅन्सल झाली. ही ट्रेन सीधा आता कारशेडला जाणार. थोड थोडा पाच दहा मिनिट इथं वेट करतो. त्याच्या पाठीमागे ट्रेन आहे आता मानसरोवरमध्ये. बघू शकता ट्रेन आता तुम्ही, ही वाली कारशेडला जाणार, कॅन्सल झाली ही ट्रेन. ठीक आहे, तर तुम्हाला जर काही खूप दिवसापासून आपला ब्लॉग येत नव्हता, काही कारणामुळं तो ब्लॉग शूट नव्हतो करत. तर आता फायनली आपला कंटिन्यू ब्लॉग येणार. आणि तुम्ही चॅनलला ज़्यादा ज़्यादा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला ज़्यादा ज़्यादा लाईक शेअर करा. तुम्ही व्हिडिओला ज़्यादा रिस्पॉन्स देत नाही, रिस्पॉन्स द्या, थोडा मला मोटिवेशन भेटेल. तर ट्रेन आल्यावर सुद्धा भेटतो तुम्ही. तर तुम्ही बघू शकता आता सी एस टीची ट्रेन आलेली. रोजच्याप्रमाणे बेलापूरहून सुटणारी सी एस टीची ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर तीनवर येते. तर आज अकरा वाजून पन्नासची ट्रेन तुम्हाला प्लॅटफॉर्म नंबर दोनवर येत आहे. बघूया आता ट्रेनमध्ये गर्दी तर आहे, खूप आहे. बघूया आता ट्रेनमध्ये बसूया आपण. तर आता ट्रेनमध्ये बसलेलो. तर आता फायनली ट्रेनमध्ये बसलो. पूर्ण खाली ट्रेन. तर आता फायनली जॉबवरून सुट्टी झाली आणि मी स्टेशनला आलतो. आता गोवंडी स्टेशनला आलो. आता मी घरी चाललेलो. बघू शकता तुम्ही गोवंडी स्टेशनचा रात्रीचा परिसर पूर्ण. रात्रीचे वाजता साडे अकरा बारा.
तर मी आता माझ्या घराजवळ आलेलो आहे. बघू शकता असं चाळीचं घर आहे. मी तर राहतो पटरी शेजारी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असाही नवीन नवीन ब्लॉग मी तुम्हाला घेऊन येईन. चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.